तर मैत्रिणींनो, जेव्हा आपण चहा ठेवतो तो चहा उकळल्याच्या नंतर बाहेर येतो, त्याला एक फेस येतो आणि ज्याने तो चहा आपण फुंकर मारून जेव्हा आतमध्ये घालवतो तर तो चहा आपल्या चेहऱ्यावर येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे फुंकर मारून कधीही चहा आतमध्ये घालायचा पातेल्यात घा प्रयत्न करायचा नाही. अशाने जर चहा चेहऱ्यावरती आला तर त्यांना आपल्याला भाजू शकतो, खूप त्रास होऊ शकतो किंवा त्याचा डागही चहा चेहऱ्यावरती पडू शकतो. त्याच्यामुळे इथे चम्मचने हलवूनच चहा पातेल्यामध्ये हे करायचा आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची. तर ज्या नवीन गृहिणी असतात, ज्यांचे न्यू लग्न झाले, तर त्यांना भीती असते की चहावर सांडल्याच्या नंतर आपल्याला कुणी ओरडेन का, तर अशा वेळेस त्यांच्याकडून छोट्या मोठ्या चुका होतात. ह्या होऊ नये त्याच्यासाठी ही खूप छान टीप आहे. सगळे ऑफिसला गेल्याच्यानंतर, मुलं शाळेत गेल्याच्यानंतर आपला जो टास्क असतो तो म्हणजे साफसफाईचा. आणि आपण छान ब्लँकेटच्या घड्या घालून ठेवतो, चादरीच्या घड्या घालून ठेवतो. पण जेव्हा मुलं शाळेतून येतात त्यावेळेस इथल्या घड्या तिथं उचलून ठेवणार, तिथल्या घड्या इथे उचलून ठेवणार, तर यानं आपल्या ज्या घातलेल्या घड्या त्या पूर्णपणे खराब होतात. असं होऊ नये त्याच्यासाठी इथे मी जो माझ्या पिलोचा कवर आहे तो एक कवर घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये बारीबारीने इथे मी चार कवर घालून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने एक मी छान ह्याचा पिलो तयार करून घेतला आहे. दिवसभर ह्याला पिलोला कुणी हात लावला तरी लांबून पाहून कुणी सांगणार नाही की याच्यामध्ये चादरी आहेत म्हणून. इतका गुबगुबीत ह्याचा पिलो तयार होतो. अशा पद्धतीने कधी तुम्ही ही ट्रिक वापरली का मला कमेंट करून सांगा. बघा किती गुबगुबीत हा पिलो तयार झाला आहे. यामुळे आपला बेडही स्वच्छ राहण्यास मदत होते. इथे एक ब्लँकेट मी ठेवले, माझी मुलगी लहान आहे आणि ती शाळेतून आली की तिला झोप येते, सकाळी पाच वाजता उठलेली असते ती. तर इथं मी बेडला जी चादर लावलेली, माझी मुलगी जेव्हा असं बेडला रेलून बसते त्यावेळेस तिच्या डोक्याला लागण्याची भीती असते, त्याच्यामुळे तिथे मी चादर लावून ठेवते. सॉक्स काय होतं ना, जेव्हा आपण अशाच पद्धतीने ठेवतो तर या तर मुलं घेऊन कुठेतरी ते हरवले जातात. ते सकाळी सकाळी घाई गडबडीमध्ये आपल्याला ते मिळत नाहीत. त्यासाठी इथे मी सॉक्स अशा पद्धतीनेच ठेवते, जे आज तुमच्याशी मी शेअर करणार आहे. तसा तर आपला चॅनल हा कुकिंगचा आहे, पण काही टिप आणि तुमच्यासाठी मी आणत असते. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, चॅनलला आपल्या छान सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर हे बघा अशा पद्धतीने इथं मी हे जे रोल करून घेतला आहे सॉक्सचा, दोन सॉक्स एकत्र ठेवून जोडीचा आणि हे एका ह्याच्यामध्ये मी घालून घेतलेले. तर अशा पद्धतीने मी इथे छान तयार करून घेतलेले. तुमच्याकडे काही टिप असल्या तर तुम्ही त्याही मला कमेंटमध्ये सांगू शकता, मी त्याही फॉलो करीन. हे बघा अशा पद्धतीने मी याचे छान छोटे छोटे बाऊलसारखे तयार केलेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला एक जरी सापडला वेळेला तरी खूप आहे.
तर इथे बघा अशा पद्धती ही कोथिंबीर प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये मी रात्री ठेवली होती आणि ही सकाळी मी बाहेर काढली. तर इथे बघा ही पिशवी पूर्णपणे ओली झालेली. अशा पद्धतीने कोथिंबीर दोन ते तीन दिवसाच्या व्यतिरिक्त टिकत नाही आणि आपण सारखं सारखं कोथिंबीर आणायला बाहेरही जाऊ शकत नाही. इथे जी पिकलेली पानं आहेत, खराब पानं आहेत, ही स्व मी पूर्णपणे ह्या ह्याच्यामध्ये काढून घेणार आहे. आणि मी कशा पद्धतीने कोथिंबीर ठेवते ही पद्धत आज तुमच्याशी मी शेअर करणार आहे. काय होतं ना, कोथिंबीर आपण थोडी थोडी आणत नाही, एकखट्टीच आणून ठेवतो. तर अशा पद्धतीने मी एक रुमाल घेतला आहे जो मी किचनच्या वापरासाठीच केलेला आहे स्पेशली. तर याच्यामध्ये मी ही कोथिंबीर घालून घेतलेली. तर याच्यामध्ये कोथिंबीर ठेवल्यावर कोथिंबीर अजिबात सडत नाही, खराब होत नाही. हा हा डब्बा मी फ्रीजमध्ये आठवडाभर स्टोअर करते. जेव्हा जेव्हा मला कोथिंबीर लागते त्यावेळेस मी काढून घेते. मला जेवढी कोथिंबीर लागते मी तेवढी घेते आणि जे एकदा चेक करते की कुठं पिकलेली पानं आहेत का, असेल तर मी काढून पुन्हा हा डब्बा फ्रीजमध्ये ठेवते. अशा पद्धतीने मला आठवडाभर कोथिंबीर छान टिकते. तर तुम्ही अशा पद्धतीने फॉलो करत जा. बघा ते काय झालं आहे ना, माझ्या बर्नर जे आहेत गॅसचे, जे वर्षानुवर्ष चालवून त्यांची फ्लेम खूप कमी झालेली आहे, ते मला स्वच्छ करायचे. तर मी कशा पद्धतीने स्वच्छ करते हे आज तुमच्याशी मी शेअर करणार आहे. तर इथे मी बेकिंग पावडर आणि स मीठ घेतलेले. तर मिठाचं जे टेक्स्चर असतं थोडंसं दाणेदार असतं, त्याच्यामुळे जे होल आहेत ते एकदम स्वच्छ क्लीन होण्यासाठी मदत होते. इथं इनो वापरला आहे मी. इनो नसेल तरीही चालेल, इनोची एवढी फारशी गरज नाही, पण तरीही तुम्ही वापरू शकता. मीही वापरला आहे. इथं गरम पाणी घातले. गरम पाण्याने ते होलमध्ये जे गरम पाणी गेल्याच्यानंतर काय होतं ना, होल एकदम क्लीन होतात. तर इथे अशा पद्धतीने मी हे केलेले. तर इथे तुम्हाला मी आधीच सांगते की याचा रंग चेंज होत नाही. इथं विम जेल घालते मी, याचा रंग चेंज होत नाही, फक्त आपली जी गॅसची फ्लेम खूप कमी झालेली असते ती वाढायला छान मदत होते. तर इथं पाणी बघू शकता, एकदम लालसर हे पाणी झाले का तर ह्याचा ज्या बर्नरचा जो गंज होता तो पूर्णपणे निघून गेलेला आहे. याचा कलर नव्यासारखा पुन्हा होत नाही. हे जे व्हिडिओ असतात हे चुकीचे आहेत, पण मला तुम्हाला काहीही फेक दाखवायचं नाही आहे, याच्यामुळे इथं मी जे आहे तेच तुम्हाला दाखवत आहे. हे बर्नर लोखंडी असतात, याच्यावरती एक पॉलिश असते. जेव्हा आपण वर्षानुवर्ष गॅस चालवतो त्यावेळेस ती पॉलिश निघून जाते आणि मग पुन्हा तसा कलर याचा येत नाही. फक्त आपली गॅसची फ्लेम ही मोठी होते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की मैत्रिणींनो लाईक करा आणि शेअर करा. हे बघा अशा पद्धतीने इथे मी स्वच्छ एकदम क्लीन केलेलं आहे. इथे कितीही घासलं तरी याचा कलर हे होत नाही, का तर हे लोखंडाचेच असतात. पहिले जे बर्नर मिळायचे ते शायद पितळेची वगैरे असायचे, पण आत्ताचे बर्नर तसे मिळत नाहीत. हे बघा फ्लेम खूप कमी झाली होती आणि आता छान वाढलेली आहे. तुम्ही इतका पूर्ण वेळ हा व्हिडिओसाठी दिला त्याच्याबद्दल तुमची खूप आभारी आहे मी. Thank you.